श्री ब्रह्मचैतन्य महाराज gondavlekar यांची प्रवचने.
नाम हेच प्रपंच सुखी करण्याचे साधन. संसारातील सार आपला करावा रघुवीर. कली अत्यंत मातला, नीती कर्तव्याचा विसर पडला. अनाचार होतसे फार, आता नाही रामा वाचून दुजा ठाव. चोराने घरफोड केले, मग जागृतीचे कारण नाही उरले. म्हणून असावी सावधान वृत्ती, अखंड राखावी भगवंताची स्मृती. भगवंतासी अनन्य होता, दुःखाची नाही तेथे वार्ता. अभिमान वृत्ती सोडावी बरी, त्यास घडे रामसेवा खरी. सरे मीपणाची उरी, ब्रह्मरूप दिसे चराचरी. म्हणून ज्याने जन्माला घातले, ज्याने आजवर रक्षण केले, तो माझा धनी हे ठेवून चित्ती, भावे भजावा रघुपती. रामाचे व्हावे आपण, राम जोडावा आपण, हेच जन्माचे प्रपंचाचे मुख्य कारण. म्हणून रामाविण न मानी कोणी त्राता, धन्य त्याची माता पिता. प्रपंच तसा परमात्म्या वाचून, हे जसे अलंकार सौभाग्या वाचून. अलंकार सर्व घातले, पण सौभाग्य तिलक न लावले, तैसे रामाविण राहणे आहे खरे. ऐहिक आणि पारमार्थिक न जाणावे एकाहून एक परते. ऐहिक आणि पारमार्थिक सुख रामा वाचून नाही देख. म्हणून शुद्ध असावे आचरण, तसेच असावे अंतःकरण. त्यात भगवंताचे स्मरण, हेच प्रपंच सुखी करण्याचे साधन. रामचरणावर ठेवावा विश्वास, हेच परमार्थाचे भांडवल खास. ऐहिक वागण्यात रामाचे स्मरण, हीच परमार्थाची खरी शिकवण. माझे हित भगवंताचे हाती, हीच ठेवावी मनाची प्रवृत्ती. राम करता ही असावी भावना, तो जे करील ते आपल्या हिताचे जाणा. भाव ठेवावा रामापायी, पण व्यवहार चुकून देई. परमात्म्याचे राखणे अनुसंधान, हाच परमार्थाचा मुख्य मार्ग जाण. बाह्यंगाने करावी प्रपंचाची संगती, चित्ती असावा एक रघुपती. प्रयत्न करणे आपल्या हाती, यश देणे भगवंताचे हाती. प्रयत्नाला न पहावे पुढे मागे, परी परमात्मा उभा आहे मागे. ही ठेवावी जाणीव मनामध्ये. प्रपंचात दक्षतेने वागत जावे. धीर सोडू नये, भगवंताचे आधारावर निभ्रांत असावे.
सर्व कामधंदा घरी करी, पण चित्त लेकरांवरी. ऐसे जैसे करी जननी जाण, तैसे वागावे आपण. काया गुंतवावी प्रपंचात, मन असावे रघुनाथात. नीतिधर्माचे आचरण, पवित्र असावे अंतःकरण. त्यात कर्तव्याची जोड पूर्ण. त्या सर्वात राखता आले अनुसंधान, तर याविण दुजा परमार्थ नाही जाण. व्यवहार उत्तम प्रकारचा केला, पण परमात्मा विसरला, तो व्यवहार दुःखच देता झाला. नामाचे सूक्ष्म स्वरूप. नुसते राम राम म्हणून राम कसा भेटेल हा प्रश्न माणूस सहजच विचारतो आणि त्याला दाखला म्हणून म्हणतो की समजा एखादा मनुष्य नोकरी नोकरी असा जप करीत खोलीत बसला तर त्याला नोकरी मिळणे शक्य आहे का? वर करणी हा दाखला अगदी बेमालूम दिसतो खरा, पण थोडासा विचार केला तर तो इथे मुळीच लागू पडत नाही असे कळून येईल. जो दाखला द्यायचा आणि ज्या बाबतीत तो द्यायचा त्यांचे गुणधर्म सारखे असावे लागतात. राम नाम आणि नोकरी यांचे परिणाम एकमेकांविरुद्ध आहेत. राम राम म्हणण्याचा शेवट रामप्राप्तीत म्हणजे स्वतःच्या विस्मरणात होत असतो. म्हणजे देहबुद्धीतून देहाच्या पलीकडे जाणे, म्हणजे स्थूलातून सूक्ष्माच्या पलीकडे जाणे हा राम राम म्हणण्याचा परिणाम. परंतु नोकरीचा प्रकार याच्या अगदी विरुद्ध आहे. मुळात नोकरी ही कल्पना सूक्ष्म आहे. नंतर ती मिळावी म्हणून दहा जणांचे आर्जव करायचे, त्याच्यानंतर ती देणारा भेटायचा आणि मग आपण ती नोकरी करायची. म्हणजे नोकरी या कल्पनेतून सूक्ष्मातून स्थूलात जाणे हा नोकरीचा प्रकार. पण राम राम म्हणणे हा प्रकार स्थूलातून सूक्ष्माच्याही पलीकडे जाण्याचा आहे. यावरून नोकरीचा दाखला इथे लागू पडत नाही हे स्पष्ट होते. दुसरी गोष्ट म्हणजे नोकरी नोकरी असा जप करून नोकरी मिळणे कठीण हे तर खरेच, पण राम राम म्हणून राम मिळणे कसे सोपे, किंबहुना कसे हमखास शक्य आहे हे पहा. नोकरी म्हणजे मुळात कल्पना असून ती प्रत्यक्षात आणण्याकरिता इतर अनेक गोष्टींची कशी जुळवाजुळव करावी लागते हे आपण आत्ताच पाहिले. तसेच घर बांधणे ही कल्पना, ती पुरी करून ते घर सर्व बाजूंनी सुखसोयीचे आगर व्हावे ह्या हेतूने सर्व जिन्सा पैदा करून त्यात आणून ठेवणे म्हणजेच कल्पनेतून कृतीत येण्याचा प्रकार झाला. तर हे करणे किती कष्टाचे आणि अनिश्चित आहे याचा अनुभव सर्वांना आहे.
राम राम म्हणण्याचे उद्दिष्ट स्थूलातून सूक्ष्माच्या पलीकडे जाणे हे आहे. म्हणजेच अगदी सर्व बाजूंनी परिपूर्ण आणि भरलेले घर एक एक वस्तू फेकून देऊन रिकामे करण्यासारखे आहे. ही गोष्ट करण्याची इच्छा असल्यास कोणालाही सहज शक्य होण्यासारखी आहे. किंवा नोकरी नोकरी म्हणून नोकरी मिळणे जितके कठीण तितकेच राम राम म्हणून राम मिळणे निश्चित आहे. सबब राम राम म्हणून राम कसा भेटेल अशी शंका न घेता राम राम जपावे. मनाच्या सर्व दुःखाला कारण देहबुद्धी आहे. ती जायला उपाय एकच, प्रेमाने भगवंताचे नामस्मरण करावे. त्याच्या योगाने सर्व मल जाईल. नामस्मरणच रामाची गाठ घालून देईल. चित्तात तशी तळमळ मात्र पाहिजे. मीपणा टाकावा आणि परमात्म्याचे होऊन राहावे. हरिओम तत्सत.